शेतकऱ्यांसाठी पंधरा फेब्रुवारी महाराष्ट्रातील झटपट बातम्या. जर तुम्ही एक शेतकरी असाल तर या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बघूया झटपट बातम्या. पीक विमा योजनेची अंमलबजावणी सुधारणीसाठी समिती नेमणार, मुख्यमंत्र्यांचा निर्णय. पुणे भाजी मंडीमध्ये फुलगोबीला तीनशे वीस रुपये ते तीन हजार रुपये प्रति क्विंटलचा भाव. उन्हाळ्या कांद्याची आवक सुरू झाली असून नाशिक विभागातली स्थिती खरीपाच्या तुलनेत एकशे पन्नास रुपयाचे दर अधिक. विदर्भ मराठवाड्यात गारपिटीनंतर उन्हाचे चटके, मराठवाड्यावर चक्रीवारे. राज्यभर पीएम किसान प्रमाणीकरणासाठी मोहीम सुरू, दोन लाख शेतकऱ्यांची केवायसी अपूर्ण, येत्या एकवीसपर्यंत मुदत. शेतकऱ्यांना गुन्हेगारासारखी वागणूक देऊ नका, भारतरत्न स्वामीनाथन यांच्या कन्या मधुरा यांचे सरकारला आवाहन. यवतमाळ जिल्ह्यात सहा हेक्टरवर नुकसान, हरभरा, गहू, तुरी पिकासह संत्री बागा भुईसपाट. नांदेड जिल्ह्यात गारपिटीमुळे सतरा हजार हेक्टरवर नुकसान, चौसष्ट गावात बावीस हजार शेतकऱ्यांना दणका, सरकारकडून मोठी पाहणी. कमी पावसामुळे एक लाख सव्वीस हजार हेक्टर क्षेत्र रब्बीपासून दूर. विदर्भात तूर पोहोचली दहा हजार रुपयाच्या वरती, अमरावतीत दर कमी. हिंगोलीत तुरीला आठ हजार नऊशे ते नऊ हजार आठशे रुपये दर, बाजार समितीत तुरीची तीनशे तीस क्विंटलची आवक.